नमस्कार मित्रांनो, आपण पिवर गावरान कोंबडी पालन करतो. तर बघू शकता, आपला पिवर गावरान कोंबड्यांचा फार्म आहे मित्रांनो. बघू शकता, आपल्याकडे पिवर गावरान कोंबड्या आहेत. आपण अर्धबंदिस्त कुक्कुटपालन करतो मित्रांनो. वरती बांबू लावलेले आहेत त्यांना बसण्यासाठी रात्रीच्या वेळी. आणि छोटंसं शेड बनवलेलं आहे मित्रांनो. खालून पत्रा लावलेला आहे, वरून तीन फूट जाळी आहे. आणि प्युअर ओरिजिनल गावरान कोंबड्या आहेत मित्रांनो. आणि अंडे देण्यासाठी मित्रांनो अशा पद्धतीने आपले फुटके टोपले वगैरे असे बनवलेले आहेत खाणी. बघू शकता, अंडे दिले आहेत. इकडं पण दोन जागी बनवलेलं आहे मित्रांनो. बघू शकता, कुठं कोंबडी आहे मित्रांनो. हे बघा, अंडे दिलेले आहेत इथे पण. इकडं पण आहेत मित्रांनो. अशा प्रकारे घरेलू जुगाड केलेला आहे मित्रांनो अंडे देण्यासाठी. वरती पण पत्र टाकलेले आहेत मित्रांनो. घरगुती शेड बनवलेले आहे, कमी खर्चात बनवलेलं शेड आहे. बघू शकता, छोटे पिल्ले पण आहेत, मोठे कोंबडे पण आहेत, पठड्या पण आहेत मित्रांनो. video आवडला असला तर नक्की लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.